नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, एकसर गावामध्ये आलेलो. या एकसर गावामध्ये अ, काल पेडगावचा हिंदकेसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी हा लखन, तर हा लखन एक नंबरचा मानकरी झाल्यामुळे या गावात एकसर गावात त्याची विजयी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कसं काय अ,
आमचे संभाजीनगरचे मित्र सभापती सर्जेराव चव्हाण पाटील, त्यांचा हा घरचा साज आहे. तर त्यांनी काल बकासूर सोबत पळाला. बकासूर पळाला असताना त्यांनी पहिला नंबर केला. पहिला नंबर केला, आम्हाला आनंद झाला. तर सव्वीस तारखेला पण शर्यती असतात, ते इथं आले की बैल आमच्या घरी थांबवतात एकसरमध्ये. आता हे आलेत, बैल एकसरमध्ये थांबवला होता आणि त्याला आम्ही आणल्यामुळे हिंदकेसरी झाला असताना सर्जेराव आमची भव्य मिरवणूक काढतीलच, पण आम्ही पण एक छोटे खाली म्हणलं मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या गावाचं जे काळभैरवनाथाचं मंदिर आहे नाथसाहेबांचं, तिथं त्यांना पाया पडण्यासाठी आणलं होतं.
आज अ, म- गावात मिरवणूक काढली म्हणजे काय वाटतंय मनात असं?
आनंद होतोय मनाला. पहिले एकदा हिंदकेसरी झाला, दुसऱ्यांदा परत हिंदकेसरी झाला. पेडगावचं मैदान हे मानाचं मैदान असतं. बकासुरी चांगला पळतो तोही नंदी, हा पण चांगला पळाला आणि आनंद झाला.
आज अ, आपल्या दावणीला आहे म्हणजे कोणकोणते बैल आहेत अजून काय?
आमच्या नावाला गायचा पैलवान नावाचा एक बैल होता, पण तो थोडा आजारी असल्यामुळं वारला. आता दुसरा एक वासरू आणलंय, वस्ताद वासरू आहे ते आणलंय आणि हा आत्ता बैल आमच्या दावणीला आलाय. पण हा आपला भाव असतात सर्जेराव भाऊ आमचे मित्र ठेवतात. इथं आला की आमच्यापाशी परत आता सव्वीस तारखेला एक मैदान आहे, त्या मैदानावर नेणार आहेत आणि तिथून मग संभाजीनगरला नेऊन परत इकडे जेव्हा असतील कधी तेव्हा इकडे आणणार आमच्याकडे.
म्हणजे घाटावर जर मैदान असलं की आपलं लखन तुम
हा, तर आपल्याकडे बैल असणार. लखनबद्दल सांगायचं म्हणलं तर त्यांनी त्यांच्या दावणीचा तसं म्हणलं तर वाघच आहे. त्यांच्याकडे चार बैल आहेत, एक शिव आहे, एक दुसरा शंभू आहे, ओम एक आहे आणि लखन आहे. तर लखन सगळ्यात टॉपचं. काल ओमनी पण तिसरा नंबर केला तिथे.
तर मग एवढं करण्या पैलवानची कुठेतरी क- कमतरता भासते का, आठवण येते का काय?
हा, पैलवानची आठवण येते. पैलवानी असतात तर तो पण नंबरात असतात कुठे ना कुठे. पैलवान आमचा बैल दिवंगत तोही असतात तर तोही नंबरात कुठे ना कुठे असतात.
आपल्या दावणीला घरी कोण कोण आहेत ब- बैल अजून?
बैल असतात आमच्या, हे पैलवान आहेत, आमचे पुतणे आहेत, आमचे भाऊ आहेत, आमचे मित्र आहेत, अं, निलेश शेठ धनावडे, निलेश शेठ या हे धनावडे, हे सगळे असतात घरी बैल समजतात, गावकरी सगळे. तसं एकसरमध्ये प्रत्येक मुलांनाच बैल शर्यतीचा नाद आहे, प्रत्येकाकडेच बैल जे आहे, शौकीन आहेत सगळेच.
आता काय सांगाल, आज लखनचं मिरवणूक काढली आहे तुम्ही आज?
आज आम्हाला आनंद झालाय की आमचा बैल आज हिंदकेसरी झाला आणि मानाचं मैदान पेडगाव, तिथं रती महारथी आली होती पळायसाठी. पण आज आम्ही सर्व ना नाही का म्हणजे सर्व एक एक हजार गाडीत आज आम्ही एक नंबर केला आणि ते पण सुट्टा गट गटाला गाडी जरा आमची थोडी कमी पडली, पण सेमी आणि फायनलला जी गाडी पडली ते काही फरकानंच गाडी पडली.
एक हजार गाड्यातनं एक नंबर केलाय. अजून अ, किती दिवस अ, म्हणजे असणार आहे लखन आपल्याकडे?
लखन आता एक दहा पंधरा दिवस लखन आपल्यापाशी आहे. एक मैदान झाली की मग तिकडे त्यांची मिरवणूक मोठी, त्यांची मिरवणूक झाली की पुन्हा इकडे घाटावर बैल आला की बैल इकडेच असणार आपल्याकडे.
म्हणजे संबंध कसे काय?
संबंध म्हणजे पहिल्यापासूनच संबंध असल्यामुळे, पप्पू शेठचे पहिल्यापासून संबंध असल्यामुळे आमचे संबंध वाढले जास्त आणि बैलामुळे तर आणखी संबंध घट्ट झाले ना.
काल मैदानात पण होता, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, काल आम्ही मैदान होतो, गट सेमी फायनलला होतो, लखन लखनभरच होतो आम्ही काल दिवसभर. एक वेगळा अनुभव होता मैदानात की हो,
प्रेक्षकांची पण इच्छा होती की अ, ही गाडी पळावी काय,
अनेक प्रेक्षकांची बकासूर फॅन पुन्हा लखन फॅनची लई इच्छा होती की गाडी पळावी आणि प्रेक्षकांसाठी खास ही गाडी पायरा झाला. मोहिल शेठ म्हणजे आपण पळूया गाडी आणि पळली गाडी, गाडी पळली ती एकच केला.
आणि इथून पुढचं म्हणजे घाटावरचं नियोजन तुमच्याकडे असणार आहे लखन.
हा, इथून पुढचं नियोजन आपल्याकडे असणार घाटावरचं, काही विषय नाही त्यात.
काय सांगाल, आज अ, मिरवणूक आलेली आहे लखनची या एकसर गावात,
मिरवणूक काढली आता ते आमचे बैला बैल मालक जे आहेत ना, सर्जेराव पाटील चव्हाण, त्यांचे मित्र आहे ते. तर त्यांनी म्हणले तर की बाबा देवाच्या पाया पडा न्यायचं आहे, तर मग असं नाही न्यायचं, बैल हिंदकेसरी झाला हजार गाड्या, तर थोड्या हलग्या बिलग्या लावायच्या म्हणे, मिरवणूक काढायची. मग त्यांनी भाऊला फोन केला, म्हणले भाऊ म्हणले तुमच्या आईने करा काय असेल ते.
मग काय भाऊंनी काय सांगितलंय?
भाऊनी सांगितलं आता म्हणले मित्रच आहेत ते, त्यांनी काय म्हणते ते बघा.
म्हणजे ह्या गावात येऊन ही अशी विजय मिरवणूक काढणं किती अभिमानास्पद आहे, आ, किती म्हणजे
लय खूप आनंद होतोय, कारण की आम्ही आमच्या गावात पण नाही जसं नाही का, तरी यांनी आमच्या बैलाची मिरवणूक काढली, तेच आम्हाला हे लय झालंय.
म्हणजे एकसर मध्ये
बैल एवढा हिंदकेसरी झाला पण आमच्या गावाला नाही गेला, यांच्या इथं आला ना.
आणि सव्वीस तारखेला मैदानात आपल्या दिसणार आहे का लखन?
हो, सव्वीस तारखेला आहे
म्हणजे नियोजन झालेलं आहे सव्वीस तारखेचं,
नियोजन झालेलं आहे.
आणि नंतर मग सव्वीस तारखेच्या नंतर मग लखनची मिरवणूक असणार आहे गावाला.
नाही, बैलाची मिरवणूक एकच्या पुढं, एक तारखेच्या पुढं. हां, फलटणचा एक नंबर केला होता तेव्हाच मोठी मिरवणूक काढलेली आम्ही.
हा, आणि त्यानंतर आता परत पेडगावचा हिंदकेसरी झालाय.
हां, आता परत आता आमच्या श्रावणी पोळ्यालाच आता मिरवणूक राहील त्याची.
काय वाटतं आता नाव, आता लखनच्या नावापुढे आता हिंदकेसरी लागलेलं आहे,
आता लय आनंद होतो. आता आम्हाला तर अपेक्षा होतीच हिंदकेसरी व्हावा आमचा बैल.
म्हणजे त्याला बाकीची सगळी विशेषण लावून झालेली, फक्त हिंदकेसरी रा-
हो, सगळे म्हणजे आमच्या इकडे विदर्भ केसरी हे सगळं म्हणजे पार एम पी पर्यंत बैल आपला एक नंबर केलाय.
फक्त हिंदकेसरी राहिलेलं ते पण आता
हां, ते पण झालेलं आहे,
म्हणजे आता डबल हिंदकेसरी झालेलं आहे.
आता डबल झालेलं आहे.
काय आज तुमच्या गावात आलाय, काय सांगाल?
खूप आनंद होतोय. पप्पूदादा सनस, गणेश सनस यांचे मित्र आहेत, ते पाहुणे आहेत. त्यांनी इथं बैल रात्री उतरवला एक वाजता.
तर काय वाटतंय लखन गावात आलाय तुमच्या?
अ, खूप आनंद झाला.
ही सगळी दोस्त मंडळी का
ही सगळे हो.
तुझी दोस्त आहेत काय?
हो.
साठी एकत्र सगळे.
हो.